नमस्कार, मी Rohit_gawade. तर आपलं Rohit_gawade YouTube चॅनलला स्वागत आहे. तर रात्रीचे तीन वाजलेत. आज आपल्याला प्लॉट नंबर एकला मोटर चालू करायसाठी आलतो. हे आपला प्लॉट नंबर एक आहे. तर आज आपण व्हिडिओ काढायचा मुद्दा असा की आपण Rohit_gawade YouTube चॅनलला शॉर्ट व्हिडिओ टाकत होतो, पण आजपासून आपण ते लॉंग व्हिडिओ टाकणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास तेवढं सबस्क्राईब नक्की करा. तसंच मी तुम्हाला आज माझ्या फॅमिलीसोबत ओळख करून देणार आहे. तर आज आपण आलेलो आहे फणायसाठी. तुम्ही बघू शकता आपल्याला ह्याच्यात कांदा करायचा आहे. तर आपल्याला ही फणून खत टाकून ह्याच्यात सात बाय पाच केळी लावून मधात आपल्याला कांदा करायचा आहे. तर चला आज फणून घ्यायचं आहे आपल्याला हे पूर्ण. आता आपलं निम फणायचं झालेलं आहे. तर असं मधीच नळ्या असल्यामुळे आपल्याला दहा सारखं उचलून ती नळ्या बिळ्या बाजूला काढावं लागतात. आता आपलं म्हणजे न निम्म झालेलं आहे फणायचं. आपलं आता सगळं फणून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याला आता ह्याच्यात खत टाकून रोटर मारायचा आहे. तर मी तुम्हाला म्हणलं होतं की आज मी माझ्या फॅमिलीसोबत भेटवणार आहे तुम्हाला. तर ही माझी बायको आहे श्वेता आणि हा मुलगा आहे वेदांत. वेदांत हाय कर, हाय कर की. आपल्याला जायचं होतं मग नर्सरीत. आज नर्सरीत जाऊन आपल्याला मिरच्याची रोपं आणायची होती, तर कमी पडलेली. मग नर्सरीत जाऊन मिरच्याची रोपं घेतली. तर हे माझे वडील आहेत आणि ही बसलेली आहे ती मम्मी आहे. आता साडेतीन वाजलेत, आपल्याला गुरांना कुठे करायची. तर ही मकवान काढते, गिनीगोल आणून टाकलेलं आहे आपल्याला कुटी करून टाकायची गुरांना. कुटी करून झालेली आहे आता आपली. तर आता आपल्याला शानक महाग ओढून जनावरांचं आता खायला टाकायचं. तर चार वाजले, चार का गुरांचा आमचं टाईम आहे, आम्ही रोज चार वाजता खायला टाकतो गुरांना. तर आज आपलं हे कांदा करायचा आहे, तिरानं आपल्याला रोटरायचं आहे. आपण रोटर घेऊन आलोय रोटरायला. आपलं थोडं रोटराय झालंय. तर आज आपल्याला ही पूर्ण सगळं रोटरून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता अशा प्रकारे रोटर मारायला चालू आहे आपला. तर आत्ता आपला रोटर मारून झालेला आहे सगळं, बघू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडल्यास तेवढं सबस्क्राईब, लाईक तेवढं नक्की करा.